हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर दिवसभर लागण करून खूप म्हणजे खूप कंटाळा आलता. मग संध्याकाळी कुकरला भात लावला, बाकीचं दूध भाजी वगैरे बनवली. सकाळच्या भाकरी होत्या, शिळ्या भाकरी म्हणून मामा कारण ज्वारीची भाकरी खातच नाही.
आणि सकाळच्या भाकरी वगैरे आहे त्या सगळं आहे इकडं. भांडी वगैरे पडल्यात, पाणी नाही नळाला. आणि कसं होतं माहिती आहे का, आम्ही पण ऊसतोडीसारखंच काम करतो, पण हे लागणीचं वेगळं असतं. ते उचल घेऊन जातात, त्यांना जोडीत पाचशे पण पगार पडत नाही, पण त्यांच्या डबल आम्ही कमवतो. कारण हे आमच्या अंगावर असतं, आम्ही करायचं असतं, आजीनं करायचं असतं म्हणून हे काम असतं. कारण तसंच असतं, बेणं तोडायचं, मोळ्या बांधायचं, भरायचं, न्यायचं, सोलायचं. एक व्हिडिओ टाकते त्याच्यावर मी कंपल्सरी आपलं लागण फर्स्ट ते लास्टपर्यंत कसे करतात उगवून येईपर्यंत दाखवते, कुठला तर उगवलेला, कारण आम्ही लागण केलेला. थांब की अरे किती चिडतोयस, त्याला दे भाकर, ठेचा दे बाय, ठेचा तिखट आहे नको खाऊ तरी. हे तुझी तुझी भाकर धर. कंटाळा आलाय.
आणि ओरडत बसत्यात आपलं. तर चला असं कंटाळून कंटाळा येतो इतका की नको वाटतं आणि ज्वारीची भाकरी खाऊच वाटत नाही. तर सकाळ सकाळचं आपलं दुसऱ्या दिवशीसुद्धा लागण करायला जायचं होतं. त्याच्यासाठी छान अशा मस्त बेसन पिठाच्या पोळ्या बनवल्या मुलांसाठी, ठेचा वगैरे आहे, बाकीचं सगळे झालं, आमटी वगैरे छान असं दूध होतंच आणि भाकरी करायच्या होत्या. सगळं आवरलं, आतलं आवरून घेतलं, घरातलं म्हणजे बाहेर चुलीवर भाकरी करायला बरं पडतं मला. आणि त्याच्यानंतर लागण वगैरे केलं, कारण रानात गेल्यानंतर एवढा अवतार बिघडतो ना, कारण कामं करून खायचं म्हटलं तर अवतार बिघडणारच, कष्ट करून खायचं असलं की नाही. तर बघा कसे झाले तर आमचे अवतार. तर गोल्यानं सगळे म्हणजे सगळे आईस्क्रीम घेतले होते, कोणाला देणं झाला होता तो, त्याच्याकडून घेतलं आपलं मयाला. आणि मामा त्याने म्हणजे अमोल भाऊनी जाऊन आणलं होतं, कारण आज काम मात्र काहीच झालं नव्हतं, म्हणून त्याने सगळ्यांसाठी आईस्क्रीम वगैरे आणलं. कारण एवढा कंटाळा आला होता ना, रानच बघून एवढं रानच खूप कठीण होतं, माती अजिबात येत नव्हती कांड्या मुजवायला वगैरे, आणि थोडासा आळस आला होता. रान जर चांगलं आलं ना एकदम एनर्जी येते, पण रान बघूनच नको वाटत होतं, म्हणून उन्हात छान असं आईस्क्रीम पण आणून दिलं, पोरांनी खाल्लं, आम्ही खाल्लं, सगळ्यांनी मस्त छान शेअर केलं एकमेकांसोबत. आणि छान अशी लागण करायला गेलो तर संध्याकाळी आणि तिकडून आलो आणि मावशी त्यांच्या दारात छान असं तुळशीचं लग्न होतं, त्यांनी चांग छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. तर इकडे बघू शकता छान मस्त आहे ना, कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लक्ष्मीचं रे डेकोरेश डेकोरेशन.
आणि छान असं लग्न वगैरे लावलं, कारण आम्हीच जेवण वगैरे झालं तर मग मावशी म्हणलं या लग्न करायचं आहे तुळशीचं, मंगळाष्टका वगैरे चालू करायचे. तर हे जसं आपण लग्नात जसं लग्न करतो तसंच केलं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.